नमस्कार, Satyadarshan News मध्ये आपले स्वागत आहे. मी पायल शहा. एक नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडीवर. चंदू काका सराफ यांच्या बाप्पा पूजनाच्या निमित्तानं झाल्या सोलापूरच्या श्रीदेवी ब्रँड अँबॅसेडर. शहरात एरवी अंगावर 125 तोळे सोने घालून फिरणाऱ्या व गोल्डन नगरसेविका म्हणून परिचित असलेल्या श्रीदेवी फुलारे यांना सात रस्ता येथील रेल्वे लाईन परिसरातील चंदूकाका सराफ अँड सन्स प्रायव्हेट लिमिटेडच्या वतीनं गणपती बाप्पा पूजनाचा मान मिळालाय. यावेळी आपल्या हटके लुकमध्ये चंदूकाका सराफमध्ये एंट्री केल्या आणि गणपती बाप्पाकडे येणाऱ्या विधानसभेत उमेदवारी मिळावी अशी साकडे बाप्पाकडे मागितल्याची चर्चा रंगू लागली आहे. यावेळी फुलारे यांनी सराफमधील सोन्याची दागिना घालण्याचा मोह आवरता आला नाही. त्यांनी अनेक प्रकारचे दागिना आपल्या गळ्यात घालून सोलापूरकरांना आवाहनही केले. फुलारे नागरिकांचे प्रश्न असो, निवेदन, आंदोलन, महिलांच्या समस्या आणि आपल्या डॅशिंग भूमिकेतून ते काम करून लोकांच्या समस्या, प्रश्न सोडवण्यात यशस्वी झालेले आहेत. ते आपल्या कार्यकाळात अनेक समाजोपयोगी निधी आणले असून अनेक सामाजिक उपक्रम राबवून आपली एक वेगळी छाप सोडली आहे. श्रीदेवी फुलारे यांचं कार्य पाहून आता येणाऱ्या विधानसभेत काँग्रेसकडून उमेदवारी मिळणार का, अशी चर्चा राजकीय वर्तुळात रंगू लागली आहे.